तर फ्रेंड्स, आम्हाला येऊन झालेला आहे एक हप्ता आणि आज येत आहेत अद्वैतचे पप्पा आणि दर्शन, कारण आज आहे किशोरीची हळद. आता बघू शकता एकीकडे जेवणाचं काम चालू आहे.
लाडू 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 का बघतो? लाडू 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 कोण आहे? लाडू लाडू ए लाडू
नाही असं खेळताय का ना, असं खेळताय का ना?
लाडू रुसलंय. लाडू रुसलंय. ए लाडू आवाज ऐकते कुठे आहे लाडू?
खेचू नका, खेचू नका ना, खेचू नका, बोला नाही.
ये लाडू ये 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 लाडू ये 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 पकडलं पकडलं पकडलं. ये लाडू इकडे बघ.
जातात ना त्यांच्याकडं, विसरली.
रुसलंय माझं लाडू.
आणि किशोरी आमच्या आई वडिलांना या गाण्याद्वारे काय बोलते ते तुम्ही ऐकून घ्या. आई मी सुखाने जाते दिल्या घरी, नांदेन ग सासरी, माझी नको चिंता करू. आई मी सुखाने जाते दिल्या घरी, नांदेन ग सासरी, माझी नको चिंता करू. सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे आणि त्यासाठी भरत वाटवे यांनी गाणं रचलेलं आहे खास विलासदादासाठी. विलासदादा तुम्हा सर्वांना या गाण्यामार्फत कसं आमंत्रण देतोय ते तुम्ही हे गाणं नक्की आवर्जून ऐका.
निमंत्रण हे धाडी तो मी तुम्हाला, या हो माझ्या लेकी किशोरीच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी किशोरीच्या लग्नाला.
नाही कोणाचा आधार, कारे दादा दिली मला डोंगराच्या आड, कारे दादा दिली मला डोंगराच्या आड. धीर आहे तर हुशार, सांभाळ करतील खुशाल, म्हणून ताई दिली तुला डोंगराच्या आड, म्हणून ताई दिली तुला.
मातीत मातीत किशोरी उभी अंगणात, किशोरी उभी अंगणात, किशोरी उभी अंगणात. आजी रडते मनाला, किशोरी नातीच्या गुणाला, किशोरी नातीच्या गुणाला, किशोरी नातीच्या गुणाला.
माझी माझी बारकी मोठा नाती.
5x मध्ये काढ, 5x.
किती वाढू लाडू, किती वाढू? ये लाडू ये, किती वाढू?
तयारच आहे.
बाबा हे बघ, जेवता जेवता लोक जेवतात ना. बाबा लोक जेवतात ना.
ती वाटच बघते कधीची.
भाजी भात.
तर मंडळी, तुम्हा सर्वांना माहिती आहे आमच्या घराचं गृहप्रवेश झालं होतं. तर गृहप्रवेश झाल्यानंतर दादा सर्व गेले होते, सगळेच गेले होते मुंबईला लगेचच त्याच दिवशी. त्यामुळे गिफ्ट सगळे ओपनिंग करायचे राहिले होते. तर माझा मोठा भाऊ, 2 नंबर भाऊ हे पैशाची मोजणी करतायत, किती सारे म्हणजे पाकिट्स आलेले आहेत. आणि वहिनी बघा इथे साडी वगैरे काय काय गिफ्ट्स आलेले आहेत, त्याच्यावर नावच लिहिलेली नाही आहेत, त्यामुळे ओळखू येत नाही कोणी दिलेलं आहे. आणि इथे दादा गिफ्ट्स ओपन करतोय. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
मिक्सर घेतलेला आहे Atul Ghodke, thank you very much. थोडंसं ओपन करायचं का का? मिक्सर.
तर मंडळी, ऑलरेडी मी गृहप्रवेशाचे 2 ब्लॉग अपलोड केलेले आहेत. नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरोखर ते व्हिडिओ बघा, तुमचं खूप एंटरटेनमेंट होईल. आम्ही भन्नाट असा डान्स केलेला आहे आणि त्याबरोबरच पूजा वगैरे केलेली आहे. तर हा डिनर सेट दिलेला आहे अंकित मोरे, माझ्या मोठ्या मावशीच्या मुलाने दिलेला आहे. तर मंडळी, कोणाचं नाव राहून गेलं असेल तर सॉरी, कारण काहींनी पैसे दिलेत, काहींनी कपडे दिलेले आहेत आणि काहींनी अशा भेटवस्तू दिलेल्या आहेत. वाच, त्याला वाचू दे, थांब.
पेपर नाव
नाही नाही, वाच, कंटाळा नाही येत नाही शहाण्या, वाच चल.
हे करतो काय लिहिलंय?
ये ये लवकर लवकर लवकर. हां
संतोष वाटवे. स्वतःचं नाव वाचत नाही तू.
चला लवकर लवकर, ब्लॉग मोठा होतोय माझा.
ए, हा काय चुंचू वाटतो.
चला लवकर लवकर फोडा.
दादाला सांग.
कपाचा सेट दिलेला आहे. चलो सहा सहा पीस.
छान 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 आहे, वापरायला घे,
प्रज्ञा दीपक शिंदे.
वापरायला घे, तू मस्करी नाही.
प्रज्ञा.
तर आमच्या घराच्या पूजेला एवढे गिफ्ट भेटलेले आहेत.
12 रुपये, 12 रुपये.
अजून ओपनिंग होतीये आणि अनार्या बघा आमची बघतीये.
ठीक आहे.
तर दादाने आमच्या कॅश मोजलेले आहे, हे बघा.
फोडतात ते काय नाही.
आणि यांची बघा काय मस्ती चाललेली आहे, यांची मस्ती बघा काय चालले, गिफ्ट फोडाफोडी चाललेली आहे यांची. तर अजून पण भरपूर सारे गिफ्ट आहेत ते बघा तिकडे. तर चाललंय इथे किती जण आहोत आम्ही, 1 2 3 4 5 6 दोघी 7
आता किती किती कॉईन राहिले पण कसं करतो? किती येते? 13 रुपये.
ते बघ कॉईन गेले पाहिजे ते. हे 13 रुपये कॉईन
ही मूर्ती सुद्धा आम्हाला भेट मिळालेली आहे.
या बुद्ध मूर्तीली हे
शिल्पा साळवी यांच्याकडून काहीतरी भेट आलेली आहे. कर ना ओपन.
13 रुपये नाही, 1 रुपये भेटले कॉईन.
मूर्ती आल्या आपल्याकडे.
दोन दोन मूर्ती झाल्या आपल्याकडे.
छान मूर्ती मिळालेली आहे. कोणाकडून मिळाली?
शिल्पा साळवी.
शिल्पा वसंत साळवी.
काढ ना पूर्ण कागदात.
छान छान मूर्ती आली.
फाटलंय तू तर म्हणते फाटलंय.
आता का
प्राची वहिनीने काय दिलेलं आहे बघूया आपण. वा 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 वा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे वहिनीकडून आले, प्राची वहिनीकडून आलेले आहेत.
ते माझ्या बहिणीने काय दिलंय बघू. गुड्डीताईने काय दिलेलं आहे. आता आपण ओपनिंग करतोय. फटाफट फटाफट लवकर, ब्लॉग मोठा होतोय.
आरामात आरामात आरामात.
हा हा राहिला.
जल्दी जल्दी. वा, बुद्धा फ्रेम दिलेली बुद्धांची.
फार छान आहे. क्लासिक एकदम.
खूप छान. माझ्या घरी पण अशीच लावलेली आहे आणि छान वाटतं. तर हे गिफ्ट्स मिळालेलं आहे माझ्या मावस बहिणीकडून, पुष्पाताईकडून, ज्योती गायकवाड यांच्याकडून. तर thank you so much, सर्वांचे खूप आभार. तुम्ही आलात हेच खूप आम्हाला महत्त्वाचं होतं. तर मित्रांनो, वहिनीच्या भावांनीसुद्धा फ्रीज वगैरे दिलेलं आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवलेलंच आहे. आणि माझ्या सासू सासऱ्यांनी पंखा आणि आईला साडी वगैरे आणलं होतं. तर जे घरामध्ये गरजेचं होतं ते लगेचच वापरायला घेतलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे हे गिफ्ट्स ओपन करताना तुम्हाला दिसणार नाही. पंखा पण लावून घेतलेला आहे. तर बघूया ताईने काय गिफ्ट दिले. वा, मस्त अशी बुद्धाची फ्रेम दिलेली आहे. Thank you so much.
हा पण सुपर फास्ट आहे.
बाबासाहेब ना.
बापरे, पुन्हा एकदा गौतम बुद्धांची, म्हणजे 4 बेडरूमला 4 गौतम बुद्धांच्या फ्रेम आलेल्या आहेत.
नाही नाही, आता ती आता पद्धतच निघाली, काच नाहीये, विदाऊट काचेची.
विदाऊट काचेची स्टाईल. तर हे गिफ्ट मिळालेलं आहे माझी बहीण मनीषाताई कुर्ल्याला असते. तर तिने बघा मस्त असं घड्याळ दिलेलं आहे, खूप छान आहे.
यांच्याकडून आले
नागोठण्याला मावशीनी फ्राय पॅन दिलेला आहे.
तिचे अत्यंत आभार. पण ती आली नाही त्यामुळे आम्हाला थोडं दुःख झालेलं आहे. आता यांनी एक उत्तम
ए शिर्के नाहीये, पवार आहे.
रंजना जितेंद्र पवार.
वा बघा आता.
ग्रेला कॉम्बिनेशन आहे इथं. हे बघा. चार कुठं आहे?
वा वा, छान छान. राजेंद्र पवार.
हे नाव कोणाचं होतं याच्यावरती?
ली राजेंद्र पवार. हे माझ्या बहिणीने दिलेलं आहे, पिंकी ताईनी, बौद्धचारी प्रशांत जाधव यांनी छान अशी शिवाजी महाराजांची प्रतिमा दिलेली आहे. वा वा, मस्त.
छान आलेले आहे. अरे सावकाश रे, सावकाश.
ती जीपवाली.
ती पनवेलला आली ना तर
वा वा दादा, इस्त्री दिलेली आहे. कोणी दिलेली आहे?
हे कोणी दिले?
सुनील पवार.
सुनील पवार, वहिनीचे नातेवाईक आहेत. कोण आहेत वहिनी तुमचे? आत्ते भाऊ आहेत, त्यांनी इस्त्री दिलेली आहे. वा वा, सेम माझ्या घरी तशीच आहे हा. माझ्या घरी सेम आहे.
फक्त फोटो.